श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, श्रावण महिना आहे आणि उद्या शुक्रवार आलेला आहे. त्याचप्रमाणे उद्या शुक्रवारी दुर्गा अष्टमी देखील आहे. श्रावण महिन्यातील सर्वात सुंदर आणि अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे शुक्रवारी दुर्गाष्टमी येणे. दुर्गाष्टमी असल्यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीच्या कुलदेवीला प्रसन्न करणाऱ्या, माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या काही सेवा आपल्याला करायच्या आहे. कुलदेवीच्या सेवेचा दिवस म्हणजे दुर्गा अष्टमी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. महिलांनी या दिवशी आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी ह्या सेवा करायच्या आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी समोर देखील आपल्याला ह्या काही सेवा करायच्या आहे. सर्वात अगोदर बघा, श्रावण शुक्रवार आहे आणि दुसरा श्रावण शुक्रवार शुक्रवार आहे. या दिवशी आपल्याला जीवतीची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या शुक्रवारी एखाद्या सवासन स्त्रीची देखील पूजा करायची आहे. मग तुम्ही एखाद्या सवासन स्त्रीला घरी बोलावून तिला जेवायला देऊ शकतात, तिची यथाशक्तीने तुम्ही तिची पूजा देखील करू शकतात. त्याचप्रमाणे दुर्गाष्टमी असल्यामुळे आणि श्रावण महिना असल्यामुळे महिलांनी आवर्जून या शुक्रवारी दिवसभरात तुम्हाला जसं जमेल त्या वेळेमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला एका बैठकीत एक पाठ करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही एका बैठकीत तुम्हाला एक पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही रोज दुर्गा सप्तशतीमधील दोन दोन अध्याय पठण करू शकतात. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे आपली कुलदेवीची, आपली आई भगवतीची अत्यंत प्रिय सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीची पाठ. ज्या घरात दुर्गा सप्तशतीचा पाठ केला जातो त्या घरात कुठल्याच प्रकारच्या अडचणी, संकट ह्या येत नसतात. त्यामुळे आपण अवश्य या दिवशी आपल्याला शक्य होईल तसं दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे दुर्गा अष्टमी असल्यामुळे आणि श्रावण महिना असल्यामुळे आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला चौसष्ट योगिनी यंत्र आपल्याला लावायचं आहे. स्वामी समर्थाच्या केंद्रातून तुम्ही हे यंत्र आणायचं आहे आणि या यंत्रावर तुम्हाला त्यावर सगळी माहिती दिलेली असते, कोणत्या सेवा करायच्या, कशा पद्धतीने लावायचं, त्या पद्धतीने आपल्याला मुख्य दरवाजाला चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे. यानंतर आपल्याला कुलदेवीच्या अत्यंत प्रभावी अशा सेवा करायच्या आहे. या सेवा तुम्ही दिवसभरात थोड्या थोड्या केल्या तरी चालेल, परंतु आपल्याला आवर्जून ह्या सेवा करायच्या आहे. मग सगळ्यात अगोदर तुम्ही आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मंत्राच्या एक माळ किंवा सोळा वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा, सोळा वेळा एक माळ जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीची किंवा आपल्या घरात माता लक्ष्मीचा टाक असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, श्रीयंत्र बहुतेकांकडे आहे, आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन सेवा करायची आहे, म्हणजेच कुंकवाचा अभिषेक करायचा आहे.
आता kunkumarchan करत असताना तुम्ही सोळा वेळा श्री सुक्तम पठण करू शकतात, कमलात्मक मंत्र बोलू शकतात किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीची मूर्ती टाक घेतला असेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः हा नवार्णव मंत्र म्हणू शकतात. आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे हा. हा मंत्र तुम्ही सोळा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणत तुम्ही kunkumarchan सेवा करू शकतात. किंवा माता लक्ष्मीची मूर्ती घेतली असेल तर तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकतात. ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमो नमः किंवा कमलात्मक मंत्र तुम्ही म्हणून kunkumarchan सेवा करू शकतात. सर्वांनी या दिवशी आपल्या आई भगवतीची सेवा आवर्जून करायची आहे. त्यानंतर आपल्याला बघा या दिवशी अकरा लवंगाचा देखील अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. श्रावण महिना आहे आणि श्रावणी शुक्रवार, त्याचप्रमाणे दुर्गाष्टमी आहे. आपण आवर्जून अकरा लवंगाचा अत्यंत सुंदर आणि प्रभावी उपाय करायचा आहे. आता सर्व सेवा तुम्ही एका बैठकीतच केल्या पाहिजे असं काही नाही. काही सेवा तुम्ही सकाळी करा, काही दुपारी करा, काही तुम्ही सेवा संध्याकाळी केल्या तरी चालेल. या सेवेमध्ये तुम्हाला बारा ते साडेबारा वाचन करू नका असा कुठलाही नियम नाही. मग तुम्ही बघा अकरा अखंड फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहे. सेवा करताना अगोदर आपल्याला धूप, दीप, दिवा देवघरात लावून घ्यायचा आहे. शक्य झाल्यास शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. बसायला आसन घ्या, कपाळाला हळदी कुंकू लावा, डोक्यावर पदर घ्या, ड्रेस असेल तर ओढणी घ्या आणि तुम्हाला अकरा अखंड फूल असलेल्या स्वच्छ आणि चांगल्या लवंगा घ्यायच्या आहे. तुम्हाला ह्या अकरा लवंगा प्रत्येक लवंग कुलदेवीला अर्पण करताना नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. असं तुम्हाला अकरा लवंगा अकरा वेळा अर्पण करून अकरा वेळा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणत अकरा लवंगा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायच्या आहे. संपूर्ण दिवसभर ह्या लवंगा तशाच असू द्यायच्या, दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायच्या आणि प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी त्या ग्रहण करायच्या आहे. बघा, घरातल्याच व्यक्तींनी ह्या लवंगा खायच्या आहे. मग तुम्ही त्या संपेपर्यंत रोज खा किंवा एकाच दिवसात तुम्ही दोन टायमाला सगळ्यांना त्या देऊ शकतात. जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही ह्या लवंगा घरातील व्यक्तींनी खायच्या आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी स्थिर असण्यासाठी, घरातली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या देखील सेवा करायची आहे. मग तुम्ही कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे, कनकधारा स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे, लक्ष्मी अष्टक तुम्ही सोळा वेळा पठण करू शकतात, श्री सुक्तम तुम्ही सोळा वेळा म्हणू शकतात, ललितधारा स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात.
बघा, माता लक्ष्मीला ज्या ज्या सेवा प्रिय आहे त्या तुम्ही बसून बोलू शकतात. ज्यांना वेळ देणं शक्य नसेल त्यांनी यूट्यूबला लावून ते श्रवण केलं तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे बघा, माता लक्ष्मीला तुम्ही अतिशय प्रिय असलेल्या श्री सुक्तम म्हणत कुंकवाचा अभिषेक करू शकतात. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही सकाळ संध्याकाळ लावू शकतात. ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र अकरा वेळा किंवा सोळा वेळा म्हटलं तरी चालणार आहे. तर ह्या अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे आणि आपण महिलांनी आवर्जून उद्याच्या शुक्रवारी ह्या सेवा जसं टाईम मिळेल तसं सेवा करायच्या आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.